नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण लहान मुलांसाठी काहीतरी नवीन ट्राय करणार आहोत. पनीर पॉपकॉर्न खूप छान लागतात खायला, टेस्टी. चला तर मग सुरू करूया. अगोदर मी घेतलेला आहे एक वाटी मैदा, त्यामध्ये अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर, त्यानंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी घेतलेलं आहे थोडंसं ओवा, त्यानंतर लाल मिरची पाव लाल मिरची, त्यानंतर ओनियन पावडर आणि आमचूर पावडर घेतलेली आहे आणि त्यानंतर याच्यात लाल मिरची पावडर थोडी ॲड केलेली आहे. हे सगळं जे काही आहे ते अगोदर असं कोरडं मिक्स करायचं आहे व त्यानंतर यात आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड करताना लक्षात ठेवा की आपलं जसं बेसन पीठ आपण बेसन पिठाची जशी कन्सिस्टन्सी असते भज्याच्या पिठाची, तशीच कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त गाढही नाही करायचं आहे. जसं आपलं भज्याच्या पिठाची कन्सिस्टन्सी आहे तशीच ठेवायची आहे. त्यामुळे बघू शकता हे व्यवस्थितरित्या मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आहे आणि याला व्यवस्थित हलवायचं आहे, मिक्स करायचं आहे. आता मी काय केलेलं आहे, जे पनीर होतं तर ते पनीरचे स्क्वेअर शेपमध्ये एकसारखे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, एकसारख्या शेपचे, आणि ते तुकडे मी ह्या मिश्रणात मिक्स करायचं आहे. व्यवस्थित सगळं मिश्रण एकसारखं याला लावून घ्यायचं आहे आणि हे एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपण साईडला ठेवून द्यायचं आहे. सो आता हे व्यवस्थित मी याच्यात बुडवून घेतलेलं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपल्याला कॉर्नफ्लेक्स असतात जे घरात असतात किंवा बाहेरूनही तुम्ही आणू शकता, ते हाताने इझिली चुरले जातात. तर हे असे आपल्याला चुरून घ्यायचे आहे. याला मिक्सरमध्ये ग्राइंड करायची गरज पडत नाही, कारण हे अगदीच हलके असतात, त्यामुळे हे व्यवस्थित असे चुरून घ्यायचे आहे. आता हे बघू शकता, पाहिजे तेवढे बारीक इझिली होतात, त्यामुळे मी हाताने चुरले. आणि हे झाल्यावर याच्यामध्ये ॲड करायचं आहे ब्राऊन ब्रेडचा चुरा, जे की आपल्याला वरतून याला म्हणजे लावायचं आहे, कोटिंग करायचं आहे. सो आता हा मी याच्यात ब्राऊन ब्रेडचा चुरा मिक्स करून जे आपले पनीरचे क्यूब होते ते क्यूब एक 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 करून याच्यात ठेवत आहे व व्यवस्थितरित्या याला घोळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे मी असे सगळे थोडे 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 टाकून घोळून एका प्लेटमध्ये काढत आहे. अशा प्रकारे मी सगळे जे काही क्यूब आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता ही प्लेट पंधरा ते वीस मिनिट फ्रीजरमध्ये ठेवायची आहे, जेणेकरून आपलं हे तळायला इझी होईल. आता तोपर्यंत काय करायचं आहे, तेल जे आहे ते मीडियम तापवून घ्यायचं आहे व त्याच्यामध्ये हे काढून तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे ब्राउनिश रेडसर कलरवरती छान असे तळून घ्यायचे आहेत. हे खायला अगदी क्रंची, टेस्टी आणि हेल्दी नाश्ता होतो आणि लहान मुलांना काहीतरी वेगळं नेहमीच हवं असतं, त्यामुळे आपण हे आज ट्राय केलेलं आहे.
आता हे व्यवस्थित असं मी काढून घेत आहे. छान असे तळून झालेले आहे. त्याचा कलरही खूप सुंदर आलेला आहे. आता हे आपले सगळे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. हे मुलांना असंही देऊ शकता किंवा मसालाही तयार करू शकता. चला तर मग मसाला बघूयात. अगोदर मी घेतला आहे चाट पावडर, त्यानंतर लसूण पावडर, त्यानंतर ओनियन पावडर मिळते, त्यानंतर आपली लाल मिरची. जर एवढ्या पावडर घरात अवेलेबल नसतील तर सिम्पल आपण चाट मसाला टाकूनही याला सर्व करू शकतो. पण जर हे जर पावडर मिक्स केल्या तर एक वेगळीच टेस्ट येते. तुम्ही ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, फॉलो करायला विसरू नका.